कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात गेली अनेक वर्षे गाजत असलेल्या धनगरवाडी हणबरवाडी योजनेच्या कामाला कराड उत्तरचे जलनायक आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळे विशेष गती प्राप्त झाली असून या योजनेतील पहिल्या टप्प्यातील कामे पूर्णत्वास गेली आहेत. तर आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठपुराव्यामुळे हणबरवाडी टप्पा क्रमांक 2च्या कामाची निविदा नुकतीच निघाली असून त्यामुळे या योजनेत सहभागी असणाऱ्या उर्वरित गावांनाही या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. पाण्यापासून वंचित असलेल्या उर्वरित गावांनाही या योजनेमुळे मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच या निविदेमध्ये हणबरवाडी टप्पा क्रमांक 2 सह प्रलंबित असलेली टप्पा क्रमांक 1 मधील कामेही पूर्णत्वास जाणार आहेत. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित असणारा भाग आता ओलिताखाली येणार आहे. विधानसभा निवडणुकीत दिलेला शब्द पाळताना आमदार मनोजदादा घोरपडे यांनी पहिल्या 6 महिन्यातच हणबरवाडी व धनगरवाडी टप्पा क्रमांक 1 योजना कार्यान्वित केल्या. त्याचवेळी टप्पा क्रमांक 2चे काम डिसेंबर 2025 अखेर मार्गी लावू अशी ग्वाहीही त्यांनी दिली होती. त्यांनी सर्वसामान्य जनतेला दिलेला शब्द पाळताना या योजनेची निविदा नोव्हेंबर महिन्यातच काढली असून डिसेंबर 2025 अखेर या योजनेच्या टप्पा क्रमांक 2च्या कामास प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. हणबरवाडी टप्पा क्रमांक 2 योजनेची निविदा नुकतीच निघाली असून या योजनेअंतर्गत टप्पा क्रमांक 2 मध्ये पंपगृह, वितरण हौद, ऊर्ध्वगामी नलिका, बंदिस्त वितरण प्रणाली, संरक्षक भिंत, पोच रस्ता व स्लाब ड्रेन या कामांचा समावेश आहे. अंतवडी, किवळ, खोडजाईवाडी या लघुदाब विद्युत पुरवठा करण्यासाठी विद्युत वाहिनी व रोहित उपकेंद्रांची उभारणी करणे ही कामे पूर्ण. हणबरवाडी उपसा सिंचन टप्पा क्रमांक 2 खोडजाईवाडी प्रकल्पावरील सबमर्सिबल पंप तसेच त्याचे विद्युत व यांत्रिकी घटक भागांचे संकल्पन, निर्मिती, पुरवठा, उभारणी, चाचणी व कार्यान्वित करणे ही कामे होणार आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील अनेक वर्षे वंचित असणाऱ्या गावांना या योजनेचा लाभ लवकरच मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व एकनाथजी शिंदे यांच्यासह जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सर्वाच्या सर्व योजना लवकरात लवकर पूर्णत्वाच्या दिशेने जातील.